प्रवेशद्वार आहे बघा इथे, म्हणजे इथे आतमध्ये गोमुखी, तर इथून आपण आत जाऊया. प्रवेशद्वार आहे बघा इथे, म्हणजे इथे आतमध्ये गोमुखी, तर इथून आपण आत जाऊया. आणि स्टार्टिंगला तुम्हाला इथे हार वगैरे ओटी वगैरे असेल घ्यायची ते घेऊ शकता, खाजं किंवा बाकी सर्व आहेत. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आलो देवगड किल्ल्यामध्ये, इथे माघी गणेश जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण देवदर्शन वगैरे घेणार आहोत आणि तुम्ही पण घ्यावा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर. व्हिडिओला सुरुवात करूया, भेटूया थेट देवळामध्ये. तर आपण जाऊया आतमध्ये. आता बाहेरून आपण बघितलं मित्रांनो, आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो मस्त की सजावट वगैरे केलेली आहे. आज माघी जे गणेश जयंती, चला पण जाऊया आत.
तर आपण आत आलो आहोत. आता श्री गणपतीचं दर्शन घ्या तुम्ही. मी घेतलं आहे तुम्हाला, आता तुम्ही पण घ्या नंतर. मित्रांनो, आजचं माघी गणेश जयंतीचा एक मस्त सजावट वगैरे केलेली आहे इथे बघा पूर्ण, आणि बरेचसे सुधारणा आली आहे. म्हणजे आता इथे बघा नवीन स्टेज तयार केलेला आहे जे किल्ल्याच्या आकारामध्ये आहे, बुरुज टाईप. सर्वप्रथम मला नाही ते एंट्री केल्यानंतर इथे लाडवाचे वगैरे आणि ओटीवाले अशी माणसं भेटणार. आता इथे काका ओटी वगैरे त्याचं काम करत आहे.
पण आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की इथे या आणि देवदर्शन घ्या, कारण पुरातन गणपती मंदिर आहे. चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.